देवाची करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण तुम्ही आणि मी आतापर्यंत ऐकलीच आहे. म्हणजे निसर्ग किंवा देव कधी काय घडवू शकतो याचा अंदाजा पण आपण लावू शकत नाही. तर असाच काहीसा प्रकार बुलढाणा जिल्ह्यात निसर्गसृष्टीनं घडवलाय. कारण तुम्ही असं कधी ऐकलंय का की आईच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ? नाही ना? पण हे खरंय. आता तुम्हाला वाटत असेल की अरे नक्की काय विषय हा, तर चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहतात न्यूज अनकटचा विषय काय कार्यक्रम. बुलढाण्यामधील जिल्हा महिला रुग्णालयात काल दुपारी एक 32 वर्षीय गर्भवती महिला आपलं बाळ नियमित सुरक्षित आहे का हे तपासण्यासाठी रुग्णालयात आलती. ही महिला 32 आठवड्यांची गर्भवती असल्यानं डॉक्टरांनी तिला तपासून सोनोग्राफी करण्यास सांगितलं. स्त्री रुग्णालयातील सोनोग्राफी विभागात ही महिला सोनोग्राफीसाठी गेल्यानंतर रुग्णालयात कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी तिची तपासणी केल्यानंतर त्या डॉक्टरांना धक्काच बसला. कारण डॉक्टरांना त्या महिलेची सोनोग्राफी केल्यानंतर समजलं की या महिलेच्या पोटात बाळ आहे आणि आश्चर्याची बाब म्हणजे त्या बाळाच्या पोटातही दुसरं बाळ आहे. त्या डॉक्टरांना या गोष्टीवरती विश्वासच बसत नव्हता, कारण डॉक्टरांना असं वाटत होतं की आपल्याकडूनच तपासणीमध्ये काहीतरी चुकीचं घडलं असावं. म्हणून त्यांनी आपल्या सहकारी डॉक्टरांना बोलवून घेत पुन्हा एकदा महिलेची तपासणी करून हे निश्चित केलंय. डॉक्टरांनी महिलेची तपासणी केल्यानंतर महिलेच्या पोटात असणाऱ्या बाळाच्या पोटातही दुसऱ्या बाळासारखाच एक गोळा समोर आलाय. या परिस्थितीला वैद्यकीय भाषेत फिटस इन फिटो असं म्हटलं जातं. ही अतिशय दुर्मिळ अशी परिस्थिती असून वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात बुलढाण्यात पहिल्यांदाच अशा प्रकारची घटना समोर आली आहे. कॉन्जेनायटल एबनॉर्मॅलिटीमुळे ही परिस्थिती उद्भवत असल्याचं कळतंय. जवळपास 20 लाख गरोदर महिलांमध्ये एखाद्या महिलेत अशी परिस्थिती दिसून येते. अशा वेळी प्रसूतीनंतर ज्यावेळी पोटातलं बाळ आणि त्या बाळाच्या पोटात असणाऱ्या दुसऱ्या बाळाचा त्रास होतो, त्यावेळी शस्त्रक्रिया करून त्या बाळाच्या पोटातील दुसरं बाळ काढून घेतलं जातं. याच दरम्यान बुलढाण्यातील गर्भवती महिलेची प्रसूती झाल्यानंतर होणाऱ्या बाळावर शस्त्रक्रिया करण्यासाठी सुविधा नसल्यानं या महिलेला छत्रपती संभाजीनगर येथे सर्व सुविधायुक्त अशा रुग्णालयात पाठविण्यात आलंय. सध्या त्या बाळाच्या जीवाला काहीही धोका नाही, मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे. त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर परिस्थिती काय असेल त्यानुसार निर्णय घेऊ, यासाठी सर्व यंत्रणा सुसज्ज ठेवू असंही डॉक्टरांनी नमूद केलंय. तर हा होता आजचा विषय. भेटू पुढील भागात अशाच एका नवीन विषयासह. पाहत रहा NewsUncut. धन्यवाद.